संग देते गाडीवान. ए! बाई कुठवरी जाण, संग देते गाडीवान. आई ग लखाबाई, अगं सुटला ग तुझा वारा, जग कापी तरुतारा. अन सत्वाची ग मरी माता, चिठ्ठ्या पाठविल्या दोन. ए बाई, लक्ष्मी, सासू आणि सुनाला काय म्हणती?
काय म्हणती?
अगं तुला देव आलाय, तुला आम्हाला आलेला आहे. सासू सुनाला काय म्हणती? सुनाला जर लक्ष्मी आई काळूबाई अंबाबाई जर आली का नाही, त्या घरच्यांनी पाठवलं असेल आम्हाला करणी धरणी करायला. मग लखाबाई पुढे काय करते? लक्ष्मीला जायचं.
जायचं.
वरखेडच्या लखाबाईला जायचं.
कसं जायचं बाई?
कसं?
हा, हा.
अगं हेडो वरखेड्याला जाया, अगं खड रुतते पायाला, बाई रुतते पायाला, गेले सतव पायाला. हे! खड रुतते पायाला, गेले सतव पायाला. पालखी वाजती, आई माझी लखाबाई, हिरव पातळ नेसती. आई माझी मरी माता, हिरव पातळ नेसती. तुझं येड पोतराज, अगं वाकी घाली डाव्या पायी, चैत्राच्या महिन्यामध्ये हंकरी तो लखाबाई.
आखाडाच्या महिन्यामध्ये हंकरीत मरी माई. असा लिंबड्याचा ढाळा ह्याला हालूचा गमोडा. ए लक्ष्मी, अगर लिंबाचा ढाळा आलेला आहे.
आलेला आहे.
आणि त्या लिंबाचा ढाळा आई लक्ष्मीच म्हणलं वरखेडचं लखावायचं म्हणलं तिथं खाचंय.
खाजय.
पण ती काय म्हणलेली?
काय?
मातंग समाजा म्हणले 33 कोटी म्हणले देवाला. अगं ह्याला लिंबाचा ढाळा ह्याला हळूचा गमोडा, बाई हळूचा गमोडा, शेजारी ग मांगवाडा. बाई हळूचा गमोडा, शेजारी ग मांगवाडा. एवढं सकाळच्या पारी अगं कोणी टाकीला ये सडा, बाई टाकीला सडा, रक्षी रांगोळीची काडा. बाई टाकीला सडा, रक्षी रांगोळीची काडा. आली कुण पैठण अगं पलीकुण कावसन, दोन्हीच्या ग मधोमध गंगामाई सवासीन. दोन्हीच्या ग मधोमध गंगामाई सवासीन.
गुरुच्या पोटाला
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आ, आ, आ,
आ,
बाई असाव गुरु केला हरपल तन मन, हरपल तन मन. दावली अंतरीची खूण ग आंबा माझ्या आंबा वजीर.
दाव अंतरीची खूण गे आंबा, ए आंबा गे जिर जिर.
बाई असाव गुरु केला हरपल तन मन, हरपल तन. दावली अंतरीची खूण ग आंबा माझ्या आंबा वजीर जिर.
अंत खूण गे आंबा, ए आंबा गे जिर जिर.
बाई असाव गुरु केला जसं बाई अमृताचा प्याला, आई अमृताचा प्याला, गुरु भगवान केला वय आंबा माझ्या आंबा वय जिर जिर.
भगवान केला गे आंबा, ए आंबा गे जिर जिर.
बाई असाव गुरु केला जसं बाई अमृताचा प्याला, जसा अमृताचा प्याला, गुरु भगवान केला वय आंबा माझ्या आंबा वय जिर जिर.
भगवान केला गे आंबा, माझ्या आंबा गे जिर.
गुरु भगवान केला वय आंबा माझ्या आंबा वय जिर जिर.
भगवान केला गे आंबा, माझ्या आंबा गे जिर जिर.